नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर योजना दूत बनण्यासाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा व कागदपत्रे काय काय लागतात याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता योजना दूत बनवण्यासाठी बनण्यासाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा व कागदपत्रे काय काय लागतात ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, योजना दूत बनण्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा जाणून घ्या, कोणती कागदपत्र आवश्यक आहेत, संपूर्ण सविस्तर अशी माहिती. महाराष्ट्र राज्यातील होतकरू उमेदवारांना नोकरीची एक मोठी संधी सरकारतर्फे उपलब्ध करून देण्यात येत आहे. या योजनेत राज्यातील विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी योजना दूत भारती योजनेअंतर्गत एकूण पन्नास हजार योजना दूतांची भरती केली जाणार आहे. राज्य सरकारने सुरू केलेल्या विविध योजनांचा प्रचार आणि प्रसार करण्याचे काम योजना दूतांचे असेल. या उपक्रमामुळे तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, तसेच योजना दूतांना दरमहा दरमहा दहा हजार रुपये वेतन दिले जाईल. ही आपल्यासाठी एक नोकरीची संधीच आहे. बघा, राज्य सरकारतर्फे राबवल्या जाणाऱ्या सामान्यांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी सरकारने mukhymantri yojanadut हा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेअंतर्गत सरकारकडून काही तरुण तरुणींची निवड केली जाणार आहे. निवड केलेल्या योजना दूतांना सरकारच्या योजना सामान्यांना समजावून सांगायच्या आहेत. या कामासाठी या कामासाठी सरकारतर्फे त्यांना प्रति महिना दहा हजार रुपये दिले जाणार आहेत. निवड झाल्यानंतर सहा महिन्यांसाठी तरुणांना हे मानधन दिले जाणार आहे. सरकार राज्यभरातून अशा पन्नास हजार योजना दूतांची निवड करणार आहे. त्यासाठी अर्ज मागवण्यात आले आहेत. बघा, योजना दूत बनवण्यासाठी अर्ज करण्यासाठी खालील सोप्या स्टेप्स आपल्याला अनुसरवायचा आहे. पहिला आहे, सर्वप्रथम अधिकृत वेबसाईटला भेट द्या. सर्वप्रथम राज्य सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरती जा, नोंदणी करा. कशा पद्धतीने बघा, वेबसाईटवर नोंदणीसाठीचा फॉर्म तुम्हाला भरावा लागणार आहे आणि जी आवश्यक असलेली माहिती आहे जसे की नाव, संपर्क तपशील, शैक्षणिक पात्रता आणि इतर जी आवश्यक माहिती आहे ती आपल्याला भरावी लागणार आहे. तिसरं आहे, माहिती व दस्तऐवज जमा करा. अर्ज करताना तुमची जी शैक्षणिक कागदपत्रे आहेत, ओळखपत्र, फोटो आणि इतर संबंधित कागदपत्र अपलोड करा. त्यानंतर आहे अर्ज सादर करा. सर्व माहिती व्यवस्थित भरल्यानंतर आणि आवश्यक कागदपत्रे जोडल्यावर अर्ज तुम्हाला सादर करावा लागणार आहे. पाचवा आहे तपासणी आणि मुलाखत. अर्जाची जी तपासणी आहे ती तपासणी झाल्यानंतर निवडलेल्या उमेदवाराची मुलाखत किंवा पुढील प्रक्रिया होईल. सहावा आहे निवड कशा पद्धतीने होणार आहे.
अर्जाची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर निवडलेले जे उमेद उमेदवार आहेत ते योजना दूत म्हणून नियुक्त केले जातील आणि त्यांना कामाबाबतचे मार्गदर्शन दिले जाईल. लक्षात ठेवा, तुम्ही जर अर्ज करत असाल तर अर्ज करताना शासकीय सूचनांचे आणि वेळापत्रकांचे पालन करणे महत्त्वाचे आहे. बघा, आता जाणून घेऊया निवड प्रक्रिया, निकष आणि फायदे काय आहेत. बघा, इच्छुक उमेदवाराला मुख्यमंत्री योजना दूत व्हायचे असेल तर त्याला विहित नमुन्यात ऑनलाईन अर्ज करावा लागेल. त्यासाठी Aadhaar card, passport size photo, पदवीचे प्रमाणपत्र, रहिवासी दाखला ज्याच्यामध्ये सक्षम यंत्रणेच्या सही शिक्क्यासह वैयक्तिक बँक खात्यांचा तपशील असणे गरजेचे आहे. उमेदवारांना योजना दूताच्या बघा H T T W W dot Mahayojanadoot dot O R G या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला अर्ज करता येणार आहे. वयोमर्यादा जी आहे ते अठरा ते पस्तीस वयोगटातील उमेदवार असणं आवश्यक आहे. कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर असावा आणि उमेदवार जे आहे त्या उमेदवाराला संगणक ज्ञान असणं आवश्यक आहे आणि उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे आणि उमेदवाराचे जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड असावे व त्याच्या नावाचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवार नोंदणी प्रक्रिया योजनादूत पोर्टलवर उमेदवार नोंदणीवर क्लिक करा. उपक्रमाचे उदित आधार क्रमांक प्रविष्ट करा आणि ओ टी पी पाठवलेल्या नोंदणीकृत फोनची पडताळणी करा. आणि जी उमेदवाराची नोंदणी आहे, एक आहे प्रत्यक्ष कामाचा अनुभव, दुसरा आहे दलाचा भाग होण्याची संधी, तिसरा आहे विद्यावेतनातून युवकांना आर्थिक सहाय्य, चौथा आहे शिकवण्याबरोबरच शिकण्याबरोबरच कौशल्य विकास आणि पाचवा आहे सरकारी कामकाजांचा अनुभव. एकूणच अशा पद्धतीने ही जी मुख्यमंत्री योजना दूत आहे ही योजना काय आहे व अर्ज कशा पद्धतीने आपल्याला करावयाचा आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.